उदगीर तालुक्यातील लोहारा येथील दूध डेअरीसमोर मोटारसायकल व कारची समोरासमोर धडक, दोघेजण जागीच ठार. विशाल भिवा निलेवाड या युवकाचा अठरा एप्रिल रोजी होता लग्न. उदगीर तालुक्यातील लोहारा येथील दूध डेअरीसमोर दुचाकी व कारचा भीषण अपघात होऊन दोन जण जागीच ठार झाल्याची घटना दहा एप्रिल रोज बुधवारी दुपारी एक वाजेच्या दरम्यान घडली आहे. सूत्रांनी दिलेली माहिती अशी की विशाल भिवा भिवा भिले निलेवाड वय बावीस वर्ष, आकाश धोंडीबा निलेवाड वय तेवीस वर्ष, दोघेही राहणार अनुपवाडी, तालुका उदगीर हे लग्न पत्रिका देण्यासाठी त्यांच्या दुचाकीवरून उदगीर येथून करडखेल येथे जात असताना लातूरहून उदगीरकडे येणारी एम एच बारा एन ई एक्क्याण्णव त्रेसष्ट या क्रमांकाच्या कार चालकाने दुचाकीला लोहारा दूध डेअरीजवळ उदगीर तालु उदगीर लातूर रोडवर जोराची धडक दिली. या अपघातात विशाल भिवा निलेवाड, आकाश धोंडीबा निलेवाड हे दोघे युवक जागीच ठार झाले. या घटनेची माहिती उदगीर ग्रामीण पोलिसांना मिळताच पोलीस उपनिरीक्षक Devkatte, police head constable Padile Nagargoje, police Naik Nana Shinde यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व दोन्ही मृतदेहांना तात्काळ रोटी कपडा बँक सेवाभावी संस्थेच्या रुग्णवाहिकेतून उदगीर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी दोघांना तपासणी करून मृत घोषित केले. मयत विशाल भिवा निलेवाड यांचा अठरा एप्रिल रोजी लग्न होता. लग्नाच्या अगोदरच त्यांच्यावर काळाने घाला घातला. या घटनेमुळे उदगीर तालुक्यातील हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. अपघातात ठार झालेले दोघेही सख्खे चुलत भाऊ होते.
ते अविनाश भिवा निलेवाड यांचं अठरा तारखेला लग्न होतं. ते लग्नाच्या पत्रिका घेऊन आकाश धोंडीबा निलेवाड आणि भिवा धो अविनाश धोंडीबा निलेवाड हे दोघंजण पत्रिका देण्यासाठी चालले होते. ते क तिवडगेळपाटीच्या पुढे गेल्यानंतर त्या पेट्रोल पंपाच्या आजूबाजूला कारचा धडक लागून दोघाचा ॲक्सिडेंट झाला आणि मृत्यू पावला.
गाव?
अनुपवाडी.
तुमचं नाव?
नामदेव सिद्धराम सुर्ण.